साताऱ्यात उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण. नगरसेवक रवींद्र भैय्या ढोणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याने दुमदुमले. हजारो कार्यकर्त्यांच्या जयघोषात आणि डोळे दिपवणाऱ्या रोषणाईत हा सोहळा दिमाखात पार पडला. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक आणि युवकांचे हिरो असलेले ढोणे भैय्या यांच्या वाढदिवसाने अनोखी उंची गाठली. फिरत्या तबकडीवरील पंचस्तरीय केक, आकाशाला गवसणी घालणारी आतषबाजी आणि दिव्य रोषणाई यामुळे साताऱ्याचं वातावरण भारावून गेलं होतं. जनसेवक बाबाराजेंचा सच्चा मावळा असलेले रवींद्र भैय्या हे केवळ राजकारणी नाहीत, तर तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. त्यांचा चाहत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दाखवलेलं प्रेम पाहून हा वाढदिवस खऱ्या अर्थानं अविस्मरणीय ठरला.
नाव लीडर है तितकाच मदतीचा माणूस कार्यकर्ता ते नगरसेवक.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तर मित्रांनो वाढदिवस आणि करण चव्हाण या सगळ्यांचं, चेतन पवार या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर एक प्रश्न विचारला होता की इथं भैयांच्या जवळचे किती आहेत? इथं प्रत्येकाला वाटतं आतापर्यंत भैया वॉर्डापुरते मर्यादित आहेत. इथं असलेल्या कित्येक जणांना वाटतं की भैया सातारा शहरासाठी पाहिजे, सातारा शहरासाठी आवाज पाहिजे, आवाज मित्रांनो. मागच्यांचा हात नाहीये, हात नाहीये, हात नाहीये. तर त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेन की कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा. गर्दी थोडीशी कमी केली तर खूप बरं होईल. मला असं वाटतं या डिजिटलच्या तुलनेत जितका तीस सेकंदाला महत्व आहे ना काका, तेवढं तीस तासाला सुद्धा नाहीये. तर इथं असलेल्या प्रत्येक मित्रांना एक अपेक्षा आहे ती तुमच्या सगळ्यांच्या मनात आहे. इथं भैयाच्या जवळचे किती आहे तिथं हात वर करा, एकदम जवळचे, एकदम जवळचे निघायचा, एकदा जोरात हात वर करा. नाहीये, एक साथ आवाज आला पाहिजे, एक साथ आवाज आला पाहिजे. करोड़ों के पट्टी में एक दिलदार हस्ती है जिसका नाम है. नाही येते आवाज, मी परत एकदा नाम है.
आता तुम्ही माझ्या मागणं घ्या आवाज एकत्र येत नाहीये. अरे करोडो के बस्ती में एक दिलदार आदमी है. बोलो माननीय रवींद्र भैया ढोणे. एकत्र घ्यायचं होतं नाव आपण नाही घेत नाही. चला एकदा जोरदार. मी कायम म्हणतो.
धर्मवीर संभाजी महाराज की जय श्रीराम. प्रथमतः सर्वजण आपण युवक वर्ग सर्व माता भगिनी व पूर्ण आदरणीय व्यासपीठ. आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे जे सर्व भागातून शहरातून पेठेतून जो युवक वर्ग आला त्याबद्दल सर्वप्रथम मी या युवक वर्गाचं अतिशय आभारी आहे. कारण का मला जसं कळतंय तसं पहिल्यांदीच वाढदिवस हा म्हणजे दरवर्षी इतका पाऊस असतो तरी सुद्धा युवकांची संख्या व महिलांची सर्व नागरिकांची संख्या ही जास्त असते. आज जसं निसर्गानं तुमच्या आशीर्वादानं साथ दिले की बाबा पाऊस नाहीये आणि पहिल्यांदाच माझा वाढदिवस विना पावसाचा आपल्या आशीर्वादानं हा साजरा होतोय. अमोल भाऊ साजरा होतोय. त्याबद्दल मी आपण इथं आल्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याही शुभेच्छा फोनद्वारे आल्या. अधिवेशन चालू आहे. त्यामुळे महाराज साहेबांना येणं काही जमलं नाही. पण बाबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा हे आपल्या कायम बरोबर आहे. मुळात म्हणजे आजचं हे ज्यांनी वाढदिवसाचं नियोजन केलं म्हणजे देवेंद्र असेल रुद्र राजेंद्र प्रतीक निलेश विजू अशी असंख्य हे शिलेदारे या रवी ढोणेला उभं करण्यासाठी यांनी खूप धडपड केली. माझ्यातून कधी कधी नाव घ्यायची राहून जातं कारण का कार्यक्रम मोठा असतो. तरी बाबा मोठ्या मनानं मला माफ करा कारण का तुमचं हे प्रेम दिवसेंदिवस असंच वाढत जाते. त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद देतो. दुसरा विषय की आज युवकांनी सर्वांनी मिळून हे फ्लेक्स वगैरे शहरात लावले. बरीच चर्चा उलट सुलट होती की बाबा काय नक्की विषय काय? तर एक सांगायचं म्हणजे महत्वाचं की जे चांगलं पेरलं असतं ते चांगलंच उगवतं. बऱ्याच जणांनी मला विचारलं की बाबा भैया फ्लेक्स लावले तुम्ही इच्छुक जास्त पोस्टला मोठ्या आहात का? नगराध्यक्ष पदाच्या किंवा अजून पुढच्या पोस्टला आहात का? नगराध्यक्षाच्या चांगल्या पद्धतीनं आपण जे आपले मार्गदर्शक आहेत आपल्या सर्वांचे नेते बाबा राजे यांच्या नेतृत्वावरच आपण आयुष्यावर काम करणार आहोत. बाबा जे सांगतील त्या पद्धतीनंच आपण पुढे जाणार आहोत. आज पुन्हा एकदा मी सर्व युवकांचं सर्वांचा आभार आहे की आपण माझ्या वाढदिवसानिमित्त इथं जमला त्याबद्दल धन्यवाद. मुळात म्हणजे माझ्याकडून कधीही कसलीही मदत लागली तर नेहमी ढोणे कुटुंब ढोणे परिवार हा सातारा शहराच्या युवकांच्या नागरिकांच्या नेहमी मदतीला धावून गेलेला आहे.
त्याचप्रमाणे आज बाबाराजे इथं ऐकाय नसतील तरी बाबांचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे. कारण का सुखात सगळेजण साथ देतात, पण अडचणीत आणि कायम एक वडीलधारी म्हणून, एक मित्र म्हणून बाबांनी आपल्या खूप मला सहकार्य केले की एक कुटुंबासारखं बाबाराजेंनी माझं लक्ष ठेवलं. येणाऱ्या संकटाला नेहमी बाबांनी खूप सहकार्य केले आणि आज जे मी उभा आहे, जसं युवकांचं माता भगिनींचं श्रेय आहे, तसंच हे सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते बाबाराजे यांचं आहे. कारण का कामं समाजात करताना खूप अडचणी येत असतात. आता मधला छोटासा विषय, माझ्या वॉर्डात एक दुर्घटना घडलेली ऍक्सिडेंटची, त्यामध्ये त्या आपण युवती जखमी झाल्या. त्यात थोडासा विरोधकांनी त्या माणसाला माझ्या विरुद्ध खोटी तक्रार करायला सांगितली. तर त्या तक्रारीचं मुळात म्हणजे ते काही तथ्य नव्हतं. माझं काम आहे की मला जिथं फोन येईल त्या ठिकाणी जाणं हे माझं काम आहे. आज आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला म्हणजे ही कामाची माझ्या पोच पावती मला मिळते. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आज वाढदिवस माझा साजरा झाला. आपण सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. कुणाचं नजर चुकीनं माझ्या तोंडातून नाव घ्यायचं राहिलं असेल तर मोठ्या मनानं माफ करावं आणि आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Satara.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत. आयुष्यवंत व्हा, कामवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. माननीय रवींद्र भैया ढोणे यांचा वाढदिवस. एकदा हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, ज्यांचा वाढदिवस आहे त्याच्या वाढदिवसासाठी एक कर्तबगार, एक झंझावात, तितकाच ताकदीचा तरुण डायनामिक नाव लीडर आहे, तितकाच मदतीचा माणूस, कार्यकर्ता ते नगरसेवक, जनसेवक, जननायक, ज्यांचा वाढदिवस आहे, माननीय रवींद्र भैया ढोणे. अरे गरिबांचा इंद्र तू.
माननीय श्री नगरसेवक रवींद्र भैया ढोणे अर्ली पॉईंट. Hello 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 hello.